Hingoli जिल्ह्यात आजपासून प्रत्यक्ष जे आहे ते नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रत्येक प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. मात्र एकीकडे आजपासून निवडणूक प्रक्रियेला सुरुवात झाली असली तरी मतदार याद्यांचा जो आहे तो घोळ मिटत नाही. वसमत नगर शहरामध्ये, वसमत शहरामध्ये जे आहे ते कुठलीही मतदारांची समत समिती नसा सहमती नसताना जे आहे ते ह्या वार्डातून त्या वार्डात टाकल्याचा मतदारांनी आरोप केलेला आहे. जे आरोप केलेले मतदार आहेत ते आपल्या सोबत आहेत. खरं सर सर तुमचा आरोप काय आहे आणि आता तुमचं म्हणणं काय आहे?
सर, नगर परिषद वसमत नगरच्या वतीने सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रारूप मतदार यादी जाहीर झाली होती. प्रारूप यादी मतदार यादी जाहीर झाल्यानंतर हजारो आक्षेप हे नगरपालिकेमध्ये सादर करण्यात आले होते. नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी स्थळ पाहणी करून काही अहवाल हे नगरपालिकेमध्ये दिले होते आणि हे सगळं पाहिल्यानंतर मग अंतिम यादी झाली. अंतिम यादी झाल्यानंतर काही जणांनी आक्षेप दाखल केले. आक्षेप दाखल केले, माननीय निवडणूक आयुक्त यांना आक्षेप दाखल केले. त्याच्यानंतर पुन्हा एक यादी, अंतिम यादी त्यांनी तयार केली. त्या अंतिम यादीमध्ये ज्या मतदारांचे नाव ज्या प्रभागामध्ये आहेत त्या प्रभागातील नावं ही दुसऱ्या दुसरीकडे गेलेली आहेत. म्हणजे संबंधित मतदाराने आपलं नाव कुठं जावं आणि कुठं नाही याचा कुठल्याही प्रकारचा आक्षेप न घेता ही नावं त्यांनी दुसऱ्या प्रभागामध्ये नेऊन टाकलेली आहेत. ही फार लोकशाहीचा आणि नगरपालिकेच्या या निवडणूक विभागाचा कारभार जर पाहायचा असेल, खऱ्या अर्थानं मला वाटतं लोकशाहीचा कारभार जर पाहायचा असेल तर या ठिकाणी येऊन तुम्हाला पाहावा लागेल. इतका
नाही, मात्र तुमची मागणी होती का मतदारांची की आम्हाला ह्या वार्डात नको त्या वार्डात टाकावं अशी?
ज्यांची मागणी होती आणि ज्यांच्या ज्या मतदारसंघामध्ये त्यांची मागणी होती, काही जणांची होती, परंतु आता एक उमेदवार आहेत आमच्याकडं अनिल ताकतोडे नावाचे, तर यांच्या घराचा कोणाचा काही संबंध नाही. किंवा दुसरे एक सुनील कबाडे नावाचे आहेत, त्यांची सुद्धा अशी काही मागणी नव्हती. दुसरं एक नाव सांगतो तुम्हाला, संजय बर्दापुरे नावाचे आहेत, त्यांचाही कुठेही आक्षेप नाही, कुठेही अर्ज त्यांनी दिलेला नाही. त्यांच्या पत्नीचं नाव एका मतदारसंघात, त्यांचं नाव एका मतदारसंघात आणि त्यांच्या मुलाचं नाव एका मतदारसंघामध्ये आलेलं आहे.
खरं तर सगळं हे जे आहे ते भयानक आहे. आमची कुठलीही मागणी नसताना आम्हाला ह्या वार्डातून त्या वार्डात टाकण्यात आलेलं आहे. तुम्ही काय सांगाल, नेमकं प्रकरण काय आहे?
प्रकरण असं आहे की जी पंधरामध्ये यादीमध्ये अंतिम यादी आहे बघा समोर अंतिम यादी, या यादीनंतर त्याला लगेच माझ्या घरचे दहाच्या दहा, मी स्वतः उमेदवार आहे पंधरामधून, आणि यानंतर माझ्या घरचे दहाच्या दहा मतदारांची यादी चौदामध्ये कन्वर्ट करण्यात आली. ते कोणत्या बेसवर केली, कशामुळे केली, माझ्या घरचा कुठलाही अर्ज किंवा काही नाही.
या संदर्भात तुम्ही संबंधित अधिकाऱ्याला भेटले का? अधिकाऱ्याचं काय म्हणणं आलं?
मी काल यांना भेटलो. काल यादी जाहीर झाल्या झाल्या मी लगेच नगरपालिकेत आलो. संध्याकाळी चार ते पाच वाजे वाजता त्यांनी मला साडेपाचचा टाईम दिला. मी साडेपाच वाजता नगरपालिकेत येऊन बसलो तर नगरपालिकेतून मला कसलंही उत्तर नाही आलं. फक्त आवक जावकला एक का घेतली माझी एंट्री आणि नंतर मला कोणीही उत्तर दिलं नाही. मला साडेपाचला देतो म्हणले. मी नऊ वाजे लोक नगरपालिकेमध्ये बसून होतो.
बरं, हे कुठला वार्ड आहे, कुठल्या वार्डामध्ये झालं?
हे पंधरामध्ये झालं.
पंधरामधले चौदामध्ये मग आमचे नावं वगळण्यात आले.
खरं तर आता हे आजपासून निवडणुकीला प्रत्यक्षात सुरुवात झालेली आहे. आता वेळेवर हे सगळं कसं ताळमेळ बसणार?
तर याच्यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना काल ईमेल पाठवलेला आहे. माननीय एस डी एम साहेबांना सुद्धा याच्याविषयी चर्चा केलेली आहे. ते म्हणतात की आमच्या हातामध्ये काहीच नाहीये, निवडणूक आयुक्तांनी जो निर्णय दिला तो आम्हाला मान्य करावा लागेल. परंतु हे सगळं करत असताना कारभार कोणाचा होता? यांचाच कारभार होता. यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्यामुळं ही नावं इकडच्या तिकडे आलेली आहेत आणि लोकशाहीवर घाला घालण्याचा हा प्रकार झालेला आहे. म्हणजे जर कारभार पाहायचा, लोकशाहीचा कारभार पाहावा तो आमच्या वसमतमध्ये पाहावा.
मात्र आता आज प्रत्यक्षात सुरुवात झालेली आहे, आता काही केलं तर याच्यावर कारवाई होणार आहे, कारण कारवाई
नाही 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 सर, याच्यावर कारवाई हो अथवा न हो, पण जे लोकशाहीनं आम्हाला मतदान करण्याचा अधिकार हा घटनादत्त असा अधिकार आहे आणि तोच आम्हाला जर वंचित ठेवण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल तर आज आम्ही त्यांना पाच वाजेपर्यंत अल्टिमेट देणार आहोत आणि उद्यापासून उपोषणाची आम्ही नोटीस देणार आहोत.
जर नाही कारवाई झाली तर मग पुढची भूमिका काय असणार आहे?
उपोषण लोकशाही पद्धतीने उपोषणाच्या मार्गाशिवाय पर्याय नाही आहे, नाही तर मग न्यायालयाची दरवाजे ठोठावे लागतील, त्याशिवाय पर्याय काय आहे?
निश्चितच हे सर्व जे मतदार आहेत ते वसमत शहरातील वार्ड क्रमांक पंधरा मध्ये पंधरा मधील आहेत. ह्यांचं म्हणणं आहे की आमची कुठलीही आम्ही कुठलाही पत्रव्यवहार केला नाही, आम्ही कुठलीही सहमती दिलेली नाही की आमचं या मतदारसंघातून त्या मतदारसंघात नाव घेण्यासाठी. मात्र प्रशासनाने आम्हाला याची काही उत्तर दिली नाही. आज पाच वाजेपर्यंत आम्ही प्रशासनाची वाट बघणार. आम्हाला आज उत्तर नाही मिळालं तर आम्ही उद्यापासून संबंधित प्रशासनाच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसण्याचा इशारा या सर्व मतदारांनी दिलेला आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर वानखेडेसह मी Ramesh Chendke, T V nine Marathi, Vasmat, Hingoli.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.